आणि आता बातमी आहे कोल्हापुरातून. कोल्हापुरात सुद्धा मविआने आंदोलन केलेलं आहे. काळ्या फिती बांधून आंदोलन करण्यात येत आहे. बदलापूरच्या घटनेचा निषेध व्यक्त होताना दिसतोय. कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौकात मविआने आंदोलन केलंय. प्रमुख आमदार ऋतुराज पाटील हे उपस्थित आहेत, त्याचबरोबर जयश्री जाधव सुद्धा उपस्थित आहेत. मविआचं राज्यभरात आंदोलन सुरू आहे. बदलापुरात जी घटना घडलेली आहे, दोन चिमुकलींवर अत्याचार झाला आणि त्यानंतर याचे पडसाद महाराष्ट्रात उमटले, मोर्चे काढण्यात आले, आंदोलन करण्यात आले आणि त्यानंतर राजकीय वर्तुळात सुद्धा याचे तीव्र पडसाद उमटताना दिसलेले आहेत. मविआकडून बंद पुकारण्यात आला होता, मात्र हा बंद मागे घेण्यात आला. मात्र ठिकठिकाणी राज्यभरात ठिकठिकाणी मविआकडून निषेध आंदोलन करण्यात येत आहे, मूक आंदोलन करण्यात येत आहे. काळ्या फिती बांधून, काळे हातात झेंडे घेऊन हे आंदोलन करण्यात येत आहे. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर पाटील. अमर, कोल्हापुरात काय घडतंय? मविआचं आंदोलन सुरू आहे, कसा प्रतिसाद आहे या आंदोलनाला?
प्रज्ञा, ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये सकाळपासून महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी उपस्थित झाले आहेत.
जी
यामध्ये प्रामुख्याने छत्रपती शाहू महाराज आहेत, त्याचबरोबर आमदार सतेज पाटील आहेत आणि सर्व जिल्ह्यातील आमदार आहेत.
जी
त्याचबरोबर इथे वेगवेगळे विषय फलक दिलेले घेऊन उभारले आहेत सगळे कार्यकर्ते. फलक घेतलेले कार्यकर्त्यांनी सर्वांनी आता आपल्याला ज्या भावना आहेत त्या फलकावरून मांडलेल्या आहेत. त्याचबरोबर शाहू महाराजांनी आपल्या दंडाला एक काळी फीत बांधून याचा निषेध केलेला आहे.
जी
त्याचबरोबर इथे निषेध असलेल्या सर्व महिला असतील किंवा पुरुष असतील यांनी फलक घेऊन उभारले आहेत आणि आता निषेध असलेला एक फुगे अशा शासनाचा निषेध असणारा फुग्यांचाही इथं शाहू महाराजांच्या हस्ते वरती सोडण्यात येणार आहे आणि शासनाचा निषेध करण्यात येणार आहे. गेल्या 2 तासापेक्षा जास्त अधिक वेळ इथं सर्वजण बसले आहेत. पावसाचा जोर असूनही या ठिकाणी सर्वजण थांबलेले आहेत.
जी
महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते त्याचबरोबर नेते मंडळी इथं उपस्थित आहेत. आपण पाहू शकता की या फ्रेममध्ये श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आहेत, आमदार राजगावकर आहेत, RK Pawar आहेत, सतेज पाटील आहेत, शहर काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन चव्हाण आहेत.
जी
त्याचबरोबर सर्व नेते मंडळी उबाठाचे संजय पवार असतील, विजय देवणे असतील, या महिला मंडळींनी जास्त इथं भाग घेतलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक जण या शासनाचा निषेध करायला आणि बंद करण्यासाठी ज्यांनी विरोध केला शासनाचाही इथे निषेध करण्यात येत आहे. प्रत्येक महिलांनी आपल्या तोंडाला काळी पट्टी बांधलेली आहे. प्रज्ञा, येथे आज कोल्हापुरामध्ये जर बंद असता तर मोठ्या प्रमाणात झाला असता आणि त्याचबरोबर कोल्हापुरातील सर्व रस्त्यावर आता महाविकास आघाडीचे कार्यकर्ते काळ्या फिती लावून फिरत आहेत.
जी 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 अमर, पाहायला गेलं तर या मविआच्या आंदोलनात नेते मंडळी प्रामुख्याने उतरलेले आहेत आणि हा मुद्दा मोठा करण्याचा प्रयत्न मविआचा दिसतोय. सध्या मविआच्या या आंदोलनात मोठ्या संख्येने महिला वर्ग सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. शाहू महाराज सुद्धा तिथे उपस्थित आहेत, त्यांच्याशी बातचीत होऊ शकते का?
बोलण्यासाठी आमदार सतेज पाटील आहेत. काय सांगाल आज महाविकास आघाडीचा बंद?
महाविकास आघाडी, इंडिया आघाडीनं बंद घोषित केला होता, परंतु उच्च न्यायालयानं त्याला थांबवण्याच्या सूचना दिल्या आणि म्हणून आम्ही काळ्या फिती लावून याचा निषेध करण्यासाठी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज असतील, कोल्हापुरातले सर्व आमदार आणि इंडिया आघाडी आम्ही सर्व बसलो आहेत. महायुतीनं आत्ता तरी जागेपणानं योग्य ती कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे.
आमदार सतेज पाटील यांनी सांगितले महायुतीनं कोणत्याही प्रकारे चांगली योजना करावी आणि महायुतीनं दडपशाही करू नये अशीच भावना प्रज्ञा व्यक्त केली आहे.
जी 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 धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि कोल्हापुरात सुद्धा मविआकडून आंदोलन सुरू आहे. काळ्या फिती बांधून हे आंदोलन करण्यात येत आहे. स्वतः खासदार शाहू महाराज सुद्धा इथे उपस्थित आहेत, सतेज पाटील उपस्थित आहेत. मविआचे नेते मंडळी या आंदोलनात सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर सध्या बदलापुरात जी घटना घडली आहे त्याच्या निषेधार्थ राज्यभरात ठिकठिकाणी मविआने आंदोलन पुकारलेलं आहे. मूक आंदोलन करण्यात येत आहे. मात्र या आंदोलनाच्या आडून आंदोलनाच्या निमित्ताने राज्य सरकारवर टीकास्त्र डागण्यात येत आहे.